आयुष्यमान भारत या कार्डमुळे संलग्नित रुग्णालयात मोफत आरोग्य उपचार सुविधा मिळतात. आता समाजातील सर्वच घटकांना हे आरोग्य रक्षण लागू होणार आहे. त्यामुळे संदर्भीय रुग्णालयांमध्ये मोफत उपचार योजनांचा लाभ घेण्यासाठी आयुष्यमान कार्ड आवश्यक असून नागरिकांनी आपले आणि आपल्या कुटुंबातील सदस्यांचं आयुष्यमान कार्ड नोंदणी करून घ्यावं, असं आवाहन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी बैठकीत दिलं. आयुष्यमान कार्ड योजनेचा आढावा जिल्हाधिकारी कार्यालयात घेण्यात आला. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर अरविंद लोखंडे आदी यावेळी उपस्थित होते. बैठकीत माहिती देण्यात आली की आयुष्यमान भारत कार्डवर तीन हजार एक हजार तीनशे त्रेपन्न आजारांवर मोफत उपचार दिले जातात. त्या सर्व वय, आर्थिक उत्पन्न गट अशा सगळ्यांचा समावेश करण्यात आला. जिल्ह्यातील चोपन्न रुग्णांमध्ये या उपचार सुविधा उपलब्ध आहेत. त्यात सत्तेचाळीस संलग्नित खासगी रुग्णालयाचा देखील समावेश आहे. आरोग्यासंदर्भात समस्या उद्भवल्यास मोफत उपचार उपलब्ध होण्यासाठी आयुष्यमान भारत कार्ड काढणं सगळ्यांच्या हिताचं आहे. जिल्हाधिकारी स्वामी यांनी निर्देश दिले की प्रत्येक नागरिकांपर्यंत ही योजना पोहोचवण्यासाठी रेशन दुकानदार, आपले सरकार सेवा केंद्र, नागरी सुविधा केंद्र अशा ठिकाणी या कार्डची नोंदणी करण्याची सुविधा उपलब्ध आहे. याशिवाय विशेष शिबिर लावून या कार्डची नोंदणी सुविधा देखील नागरिकांना द्यावी, अशा सूचना यावेळी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिल्या. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.